मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे आहे ही विनंती दिनांक वीस अकरा दोन हजार तेवीस वेळ सकाळी ठीक अकरा वाजता एक मराठा कोटी मराठा जय भवानी जय शिवराय एकमेव रॉयल प्लॅटिनम ने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे वॅगनार ऑल्टो केटेन एस्प्रेसो हजार स्टॉक मध्ये तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माई व वा वार्षिक हप्त्याची सोय कारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेस सी फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे खुशखबर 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 मारुती सुजुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका बक्षिसांची बरसात जिंका लाखोंची हमकास बक्षिसे दसरा ऑफर महोत्सव सोसायटी सभासद शिक्षक डॉक्टर कर्मचारी सर्व सरकारी यांना खास सवलत आठ पाडी संपर्क किरण पवार मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एक्कावन्न शहात्तर तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शाखा आठ पाडी सांगली रोड बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ आठ पाडी सांगली जिल्ह्यातील सन्मानित मारुती चे मुख्य डीलरशिप तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शोरूम आठ पाडी मारुती सुझुकी ड्रायव्हिंग स्कूल आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची ड्रायव्हिंग स्कूल संपर्क रोहित पाटील मोबाईल नंबर आहे अठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर झिरो सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ जिल्हा क्रीडा संकुल समोर भोकरे कॉलेज जवळ मिरज सांगली रोड मिरज चला तर मग आजच ऍडमिशन करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा त्रेचाळीस वर्षांचा अनुभव त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आठ पाडी शहरात दाखल उपलब्ध सुविधा मोतीबिंदू उपचार पडद्याचे उपचार बुबुळाचे उपचार नेत्र व्यंगोपचार लासूरच्या शस्त्रक्रिया चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया काचबिंदू उपचार कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक आळशी डोळा व तिरपिळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्यावत ड्राय आय ट्रीटमेंट शैक्षणिक संस्था ऍस्ट्रोमेट्री कॉलेज ऑफ थेलोमोलॉजी कॅशलेस सुविधा आय बँक हे पत्र घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया कॅशलेस सुविधा उपलब्ध अनुभवी नेत्रतज्ञ पत्ता आहे पहिला मजला बाळकृष्ण हाईट्स एच डी एफ सी बँक जवळ सिव्हिल कोट रोड आठ पाडी मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव झिरो दहा डबल झिरो तर आजच संपर्क करा डॉक्टर यांचे नंदादीप मान्य मोहन भाऊ बागल शिवस्वराज्य युवा संघटनेचे कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य काळेवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य यांच्या निवासस्थानी काळेवाडी सर्वसेवा सोसायटीचे माननीय चेअरमन बाळासाहेब उर्फ विठ्ठल सरगर माननीय डेपोटी सरपंच जयवंत सस्ते सस्ते साहेब भावी सरपंच सोहम सरगर यांचा वाढदिवस साजरा करते वेळी काळेवाडी गावातील असंख्य नागरिकांच्या उपस्थितीत धूमधडाक्यात करण्यात आला तसेच वाढदिवसाला उपस्थित माननीय सरपंच अण्णा सो उर्फ नारायण सरगर मान्य ग्रामपंचायत सदस्य शिवाजी बागल काळेवाडी विकास सोसायटीचे संचालक मान्य मंगेश सस्ते मान्य ग्रामपंचायत सदस्य सौ माधवी बागल ज्येष्ठ नागरिक मधुकर बागल प्रकाश बागल गोपाळ बागल माणिक बागल गणेश बागल विलास सस्ते मोहन सस्ते एलआयसी एजंट बबन शेटे सस्ते निखिल बागल अजिंक्य बागल सुजल सस्ते आदर्श सस्ते विकास बागल महेश बागल सुजल सरगर स्वप्नील सरगर अशा असंख्य नागरिकांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला सलीम ऍटो गॅरेज अँड पेंटिंग आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील पत्ता आहे जुना बुधगाव रोड मंदिर च्या मागे सांगली संपर्क सलीम बेळगावकर मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस माऊली पेंट्स अँड सेडर सर्व कंपनीचे कलर्स सिमेंट वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पी करू घेईल पत्ता एस टी स्टँड आठ पाडी रोड करगणी संपर्क आबासाहेब कुकळे मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव एकसष्ट एकतीस बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र उपलब्ध सुविधा बचत खाते उघडणे बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोप्रायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि तेवीश तेवीश। पत्ता महात्मा फुले चौक पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स पाडी जिल्हा सांगली सर्व सुविधा विनामूल्य आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेट, बजेट मध्ये वास्तु उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना आकर्षक स्टेडी व इंटेरियर डिझाईन गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना भूकंपरोधक आर सी सी डिझाईन शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आठ पाडी DR, DR, भानुदास पाटील मोबाईल नंबर आहे तेरा बारा आता नव्या रूपात आपल्या सेवेत सज्ज फॅमिली शॉपिंग भव्य शोरूम श्रद्धेचे वरदान गुलाल कलेक्शन शर्टिंग साड्या रेडीमेड होजियारी युनिफॉर्म कार्पेट मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस ऐंशी नव्याण्णव शेहेचाळीस